चालू केली माझी लाईव्ह. हा? तुमचा आवाज आला. श्री स्वामी समर्थ. हम्म? मी आता कापते मग कसं दिसत. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. प्रसाद भाऊ नमस्कार.
काल लाईव्ह आले होते विचारतात
आले होते का?
हा.
हो हो हो.
काय चालू आहे?
काही नाही, गाऊनची कटिंग करते. गाऊनची कटिंग करते.
संगीता ताई नमस्कार.
संगीताताई नमस्कार. कुठं आहात ताई तुम्ही? सर्वांना श्री स्वामी समर्थ. गाऊनची कटिंग करते, तुमच्याशी गप्पा मारते. काय चाललंय?
कुठं राहताय तुम्ही?
आम्ही कर्नाटकहून आहे मी. तसे गाव आमचं पुणे, तालुका जुन्नर. मिस्टर कर्नाटकला जॉब करतात.
कसं मोबाईल
माझ्याकडे फिरू का? बोला भाऊ. काय चाललंय? आवरली का सर्वांची कामं?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे.
भगवंत.
बाई नमस्कार दादा, भगवंत दादा नमस्कार. कुठं आहात तुम्ही? कुठं आहात? नवीन असाल तर अश्विनी सोमोशी चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
राहुल.
हाय राहुल, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. राहुल दादा नमस्कार. कुठं आहात तुम्ही? नवीन असाल तर अश्विनी सोमोशी चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मनमाडवरून. मनमाडवरून आहे राहुल.
मनमाड होऊ नका. खूप छान दादा, खूप लांब बघतात. सपोर्ट राहू द्या अश्विनी सोमोशी या चॅनलला, असंच सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर अश्विनी सोमोशी चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ आहे आमचे. लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अश्विनी सोमोशी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर अश्विनी सोमोशी चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी लेडीज टेलर आहे, गाऊन शिवते, गाऊनची कटिंग करते. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचं? कुठं आहात कमेंट मध्ये सांगा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अजून कोणीच लाईक केलं नाही.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असे सपोर्ट राहू दे तुमचा सर्वांचा. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे? दुपारचे जेवण झाले का? कोण? नमस्कार, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ताई आहे का? राजश्री ताई नमस्कार, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ. कसं काय तब्येत तुमची? नवीन असाल तर Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
काय कटिंग करत आहे?
गाऊनची कटिंग करते ताई, गाऊनची कटिंग करते. गाऊन पीस घेतला आखडून, त्याची कटिंग करायचं काम चाललंय आणि लाईव्ह राहू दे जरा. मग तुमची आवरलीत का ताई कामं? तब्येत कसं काय ताई? तुमची तब्येत कसं काय? कामं उरकलीत का? सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिन 10 एप्रिलला आहे. कोणी कोणी सेवा चालू केली आजपासून? हो, उरकलीत काय कामं तुमची? चालतंय चालतंय, काळजी घ्या. हा,
भाऊ हाय काय?
कोण आहे?
अनिल भाऊ.
अनिल भाऊ. हाय, नमस्कार अनिल भाऊ, कुठं आहात?
राजश्री ताईंना तब्येत बरी नाही.
हा?
तब्येत बरी नाही
हो का? हो, काळजी घ्या तुम्ही तब्येतीची तुमच्या.
विनय भाऊ, जेवण झालं तुमचं?
हो, जेवण झालंय, आत्ताच जेवण झालंय.
विनय भाऊ,
तुमचं झालं का भाऊ जेवण?
विनय, विनय.
विनायक भाऊ, तुमचं जेवण झालं का? माझं आत्ताच झालंय.
राजश्री ताईंनी कामं करून.
कामावर हो काय?
अनिल भाऊ,
नमस्कार,
अनिल भाऊ.
नमस्कार अनिल भाऊ. कामं उरकली सर्व माझी पण. आता मशनीची कामं चालू झाली, म्हणजे ब्लाऊज वगैरे कट करते. आता गाऊन कट करायला घातला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असंच सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे. काय बनवलं आज? मिस्टरांना उपवास होता, सगळ्यांसाठी खिचडीच बनवलेली, सगळ्यांसाठी खिचडीच बनवली होती.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला असाच सपोर्ट राहू द्या सर्वांचा. दाजी मशीनवर नाही नाही, मशीनवर नाही बसले, गोदडीवर झोपले. मशीनवर नाही बसले. मला बसायचं आता चेअरवर. गाऊनची कटिंग झाली का बसायचं ते. दाजींची नाईट चालू आहे ना. असं सपोर्ट राहू द्या. आज काय शूट आहे ताई? गाऊनची कटिंग करते दादा, गाऊनची कटिंग करते. तसं काम भरपूर आहे. अच्छा, हो, गाऊनची कटिंग करते. हो, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या. जे कोणी नवीन असाल Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. खूप छान शिवा. हो हो, छान शिवल्या तरच कसं आपल्याकडं. चांगले शिवले नाही तर कोण येणार? आणि चांगले शिवा लागतात ना मग. कस्टमर आले पाहिजे ना. पुढच्या वेळेस कस्टमर आले पाहिजे ना आपल्याकडं. दाजीला पण शिवाई शिकतो, मशीन शिकवा. हो, दाजींचे अर्धे झालेले क्लास. दाजींचे अर्धे क्लास झालेले. मदत करतात जास्त. कस्टमरचे ब्लाऊज वगैरे असतात तर मदत करतात खूप वगैरे लावायला. दाजींचे झालेले क्लास. त्यांचे माझ्या आधी झालेले आणि माझ्या आधी सोडून पण दिले.
दाजींना माहिती म्हणजे ते शिवतात असे ब्लाऊज ब्लाऊज वगैरे नाही हे करत, पण अशी शिलाई वगैरे असल्या तर हे करतात. मग ठीक आहे. हो, मदत होते मग थोडीफार. जास्त ब्लाऊज वगैरे आता जास्त नाही, म्हणजे इकडे कर्नाटकला नसते जास्त ब्लाऊज, अजून माहित नाही ना जास्त कोणाला. जास्त मुंबईला जास्त ब्लाऊज द्यायचे, दिवाळीत गणपतीत जास्त काम राहायचं. असंच सपोर्ट करत राहा. मुली शाळेत गेल्या का? हो, शाळेतून जाऊन आल्या. त्यांचे पेपर चालू आहे ना, आलेत बाहेर गेलेत, अंकलकडे गेलेत, म्हणजे रूम मालक आहे ना त्यांच्याकडे गेलेत खेळायला. आता पेपर संपलेत, आता एक दोन राहिले फक्त चित्रकलेचा, म्हणजे त्यांचे खेळण्याचा वगैरे पण हे असतं, त्याचे पण मार्क्स भेटतात. उद्या चित्रकला, परवा त्यांचं खेळणं वगैरे म्हणजे शाळेत. हो, पाटी लावायची, पण काय होतं माहितीये का, पाटी लावायला इकडली लँग्वेज मध्ये लावायला लागेल. पाटी इकडल्या लँग्वेज मध्ये लावावं लागेल कन्नडामध्ये. त्यासाठी थांबले आम्ही, म्हणजे पाटी लावायला दिले इथं मी सांगितलेलं एक ठिकाणी, पण त्या माणसाने बनवून नाही दिली. म्हटलं आता गावावरून आल्याच्या नंतरच हे करू. इकडल्या लँग्वेज मध्ये, म्हणजे एक लँग्वेज इकडली एक इंग्लिश, असं दोन दोन याच्यात लावली तर म्हणजे हे होईल ना. जसं माहित असतं तसं येतात कस्टमर, ज्यांना माहिती आहे ते येतात. आता बहुतेक ठिकाणी ओळख आहे ना, म्हणजे मुलीला ट्युशनला वगैरे घेऊन जाते तिकडं, कस्टमर तसे येतात. पण अजून असं जास्त हे नाही तरी, म्हणजे त्या मानाने भरपूर कपडे असतात शिवायला. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. ते बरोबर ताई. हो, नमस्कार ताई. पूजा ताई नमस्कार. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. ताई तुमची लाईव्ह चालू होती त्यावेळेस मला मुलींना आणायला जायचं होतं, तयारी चालू होती. मी म्हणजे लाईव्ह चालू करून ठेवली होती तुमची. नमस्कार केला आणि मोबाईल चालू ठेवलेला, लाईक लाईक डन केला. श्री स्वामी समर्थ.
हो हो, मी म्हणजे एवढं हे नाही केलं, मी फक्त नमस्कार घातलेलं तुम्हाला आणि लाईक डन केलं आणि माझा मोबाईल चालू ठेवला. मी मी ऐकलं पण नाही, कारण की लादी वगैरे राहिली होती, मुलीला आणायला जायचं होतं, म्हणून तयारी करीत होते मी, स्कूलला जायचं होतं मुलींना आणायला. तेव्हा म्हटलं तुम्ही लाईव्ह ये म्हटलं, आपला मोबाईल चालू ठेवा. मी चालू ठेवला होता मोबाईल. हाय पूजाताई, हाय पूजाताई म्हणताय आपले अनिल भाऊ तुम्हाला हाय करताय. सर्वांचे धन्यवाद. लाईव्ह असं पूजाताई, पूजाताई, दादा विचारताय जेवण झाले का? कारण आजही आम्हाला माहीत नाही विषय फक्त माहीत आहे. हो का? हो का ताई? चालते चालते. हो का पूजा ताई? अनिल भाऊ पण म्हणताय हो का? चालते, तेव्हा असं सपोर्ट राहू द्या. Ashwini Somoshi या चॅनलवर आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वडील हा
स्ट्रीट आहे. वडील स्ट्रीट आहे.
हो का? थोडी स्ट्रिक आहे का जास्त? हो का ताई? अनिल भाऊ पण म्हणतो हो का? हो, त्या पद्धतीनेच करावं लागतं मग स्ट्रिक असल्यावर घरात थोडंफार. चालते ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. ताई जेवण झाले का दुपारचं तुमचं? पूजा ताई जेवण झालं का? ताई गाऊनची कटिंग करते. हो का? उपवास आहे का? हा हा, आम्ही पण, मला उपवास नाही तरी मी खिचडी बनवलेली सर्वांसाठी, म्हणजे त्यांना असतो, मिस्टरांना असतो उपवास, सर्वांसाठी खिचडी बनवलेली. गुरुवार आहे ना? हो हो, गुरुवार आहे आज. चालते चालते. मठात जात असतील ना मग? अच्छा, मठात गेलते का ताई? जाता का गुरुवारचं?
मगाशी आले हॉस्पिटलमधून. हो काय, कोणाची तुमची तब्येत बरी नाही का ताई? त्या हॉस्पिटलमध्ये गेलेल्या तुमची तब्येत बरी नाही का? नाही, फक्त शनिवारी जाते. हो का, शनिवारी जाता का? श्री स्वामी समर्थ दादा. तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणत्या पूजा ताई, अनिल दादा, अनिल दादांनाच ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना, शुभ गुरुवार सर्वांना. ताई सेवा चालू केली असेल ना मग तुम्ही 21 दिवसाची, 21 दिवसाची सेवा चालू केली असेल ना? आता 10 तारखेला प्रकट दिने, 10 एप्रिलला मी ही सेवा चालू केली. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे. असंच सपोर्ट करत राहा. बाय. नवीन असाल तर Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. पुन्हा भेटूया मग. बाय. ताई, दाजी आणि पूजा ताई, भेटू नंतर, काळजी घ्या. हो हो, तुम्ही काळजी घ्या अनिल भाऊ, तुम्ही काळजी घ्या तुमची. Bye bye.